तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे पावभाजी. तर तुम्ही बघू शकता पावभाजीसाठी आपण काही इंग्रेडियंट्स घेतले. तर आपण त्याच्यासाठी बटाटे घेतले, वाटाणे घेतले, आपण त्याला ग्रीन पीस पण म्हणतोय, फ्लावर घेतली आहे, बीट घेतलं आहे आणि गाजर घेतलं आहे. आणि इकडं दुसरीकडे आपण इथं मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे, इकडं टमाटे घेतले आणि इकडं आपण शिमला मिरची घेतली आणि इकडं कांदा घेतला आहे. तर आम्ही पावभाजी बनवणार आहे तीन जणांसाठी. तर तीन जणांसाठी जर तुम्ही पावभाजी बनवणार असाल तर तुम्ही एवढ्या अमाऊंटमध्ये इंग्रेडियंट्स घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण इथं पातेलं ठेवलं आहे. तर आपण आता याच्यात ना बटाटे टाकले, आपण ह्या गोष्टी बॉईल करून घेणार आहे. बटाटे टाकले, गाजर टाकले, फ्लावर टाकले, वाटाणे टाकले अँड बीट टाकलं आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण याच्यात टाकल्या आहे आणि याच्यात पाणी टाकणार आहे आपण. खूप पाणी जास्त टाकायचं नाही आहे, थोडं जे आपण फ्लावर वगैरे जे भाजीपाला आहे त्याच्यात थोडंसं वर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हे चांगल्या प्रकारे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि याच्यात आपण टाकणार आहे थोडं मीठ, खूप जास्त नाही, थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. गॅस चालू करायचा आहे आणि हे बॉईल करायला लावायचं आहे. याला आपल्याला तीन चार शिट्ट्या होऊपर्यंत बॉईल करायचं आहे. तर मित्रांनो, इकडं आपलं कुकरमध्ये भाज्या शिजत आहे आणि मी इकडं दुसरीकडं आलं लसूण पेस्ट बनवून घेतली आहे. आलं आणि लसूण कुटून घेतलं आहे. इकडं आपण कढई तापवायला ठेवली आहे आणि याच्यात आपण टाकणार आहे तूप. तर यात आपण टाकलं आहे तूप. आपण याच्यात याच्यात आपण ह्या गोष्टी फ्राय करणार आहे. आपण पहिल्यांदा मिरच्या टाकणार आहे, त्यानंतर कांदा टाकणार आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला इकडं कढईत फ्राय करून घ्यायच्या आहे. ते बाकीच्या गोष्टी ज्या मी तिकडं सांगितल्या त्या तुम्हाला उकडून घ्यायच्या आहे, कारण त्या चांगल्या प्रकारे मिक्स होत नाही. या गोष्टी चांगल्या प्रकारे फ्राय होऊन निघतील, तर ह्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, आपण याच्यात मिरच्या टाकल्या आहे. मिरच्या आपल्या चांगल्या फ्राय होत आहे आणि त्याच्यात आपण टाकणार आहे जी आलं लसूणची पेस्ट आपण केली होती कुटून, ती टाकणार आहे त्यात. फ्लेम आपण हाय केला आहे गॅसचा आणि चांगल्या प्रकारे आपण त्याला मिक्स करून घेतोय. आणि चांगलं त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. जो कांदा आपण बारीक केला आहे, कांदा बारीक केलेला कांदा आपल्याला त्यात टाकायचा आहे. चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करायचं आहे. कांदा लाल होऊपर्यंत आपल्याला त्याच्यात फ्राय करायचा आहे.
तर मित्रांनो, तिकडं आपलं कांदा शिजतोय, परततोय. आपण इकडं मसाला तयार करू. तर आपण टाकतोय पावभाजी मसाला. तर दोन चमचे आपण पावभाजी मसाला टाकलाय, त्यात तीन चमचे टाकलाय. आता आपल्याकडं लाल मिरची आहे, लाल मिरची टाकतोय आपण त्यात. तुम्ही बघू शकता तीन चमचे आपण लाल मिरची टाकली आहे त्यात. गरम मसाला टाकलाय,
शिट्ट्या आल्या हो.
मीठ टाकतोय आपण त्यात. थोडीशी साखर टाकणार आहे आपण त्यात. आणि हा टोटल मसाला मिक्स करायचा आहे. यात आपण पाणी टाकलंय मित्रांनो आणि याला आपण मसाल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती थिन आपण हे केलंय. हे सर्व मसाले आपण पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स केले. तुम्ही पण याच पद्धतीनं करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं आपला कांदा परतत आला आहे. आपण आता याच्यात शिमला मिर्च टाकणार आहे. शिमला शिमला मिर्च पण टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. शिमला मिर्च परतती आपण त्यात टाकले टमॅटो. टमॅटो पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कलर किती भारी कलर दिसतोय. अजून भाज्या टाकल्यानंतर याचा कलर अजून भारी येईल. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. भाज्यांनी स्वतःचं तेल सोडलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती भारी टमाट्याचा जो कलर आहे तो कांद्यात उतरला आहे. चांगल्या प्रकारे लाल झाला आहे आपला कांदा आणि टमाटा चांगलं फ्राय झाला आहे आपलं.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता आपण बटाटे, फ्लावर सगळं टाकलं होतं. तर चार शिट्ट्या घेतल्या आपण आणि चार शिट्ट्या घेतल्यानंतर चांगल्या प्रकारे ते हे झालंय, कडक होतं ते, ते आता मिक्स झालंय चांगल्या प्रकारे, सॉफ्ट झालंय, बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला चार शिट्ट्या घ्यायच्या आहे, जेणे की ते बटाटे मुलायम होऊन जातील, सॉफ्ट होऊन जातील. आणि इकडं आपण बघू शकता कांदा वगैरे फ्राय झाला आहे, त्यात आपण मसाला टाकला आहे. तर मसाला टाकून त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायचा आहे. मसाला पण चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
लो गॅसवर.
आणि गॅस फ्लेम आपण इथं लो केली आहे. लो गॅसवर फ्लेमवर आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सगळं आपण उकडून घेतलेलं आहे, ते स्मॅश करायचं आहे. तर आमच्याकडे स्मॅशर आहे, तर आम्ही स्मॅशर जोडलं आहे त्याला. हे चांगल्या प्रकारे आम्ही कसं मिक्स करतो, तुम्हाला तसं मिक्स करायचं आहे, जेणे की एक पेस्ट तयार झाली पाहिजे. तुम्ही बघताय की पेस्ट किती भारी आपली तयार होते. सगळ्या व्हेजिटेबलची पेस्ट तयार होते चांगल्या प्रकारे. बघू शकता किती बारीक पेस्ट होते.
तुम.
तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरनी याला बारीक करू शकता, पण आमच्याकडे हे ग्राइंडर आहे, तर आम्ही या ग्राइंडरनी ते ग्राइंड करून मिक्स करून घेतोय. हे तुम्ही स्मॅशरनी करू शकता, पण तुमची पेस्ट अशी झाली पाहिजे, या लेवलपर्यंत तुम्हाला मिक्सचर झालं पाहिजे, एवढ्या लेवलपर्यंत बारीक झालं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मसाला चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, मिक्स झालेला आहे. तर आपण जे ग्राइंड केले आहे, जी पेस्ट बनवली ह्या पातेल्यात, तर ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि दोन्हींना चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कसं टाकतोय त्याला, आणि त्याला त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं टाकून झालेलं आहे त्यात जेवढं काय आपली पेस्ट तयार केली होती आपण, बटाटा वगैरे ते बाकीच्या भाज्यांची ती पेस्ट आपण याच्यात टाकून घेतली आहे मसाल्यात. आणि त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे.
आणि आपली पेस्ट खूप जास्त घट्ट झाली आहे. तर आपण काय करणार आहे, आपण याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. जे काय आपलं पातेलं होतं ऑलरेडी ज्यात आपण पेस्ट बनवली होती, तर त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि तेच पाणी तुम्हाला याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि या पाण्याला तुम्ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता पावभाजीचं स्ट्रक किती भारी पावभाजी झाली आहे. पेस्ट पण चांगली झाली आहे. भाज्या अशा आपल्याला मोठ्या लागत नाही, दिसत नाही आहे. जास्तीत जास्त पेस्ट तयार झाली आपल्या भाजीची. त्याला मिक्स करून घ्या. गॅस लो फ्लेमला ठेवा आणि त्या लो फ्लेमवर चांगल्या प्रकारे त्याला होऊ द्या. दहा ते पंधरा, पंधरा ते वीस मिनटं तुम्ही ठेवू शकता. जेवढी चांगली भाजी शिजन तेवढी भाजी आपल्या टेस्टला चांगली लागेल. तर इकडं भाजी शिजते आहे आणि आपण याच्यात थोडासा लिंबू पिळणार आहे. खूप जास्त लिंबू नाही पिळायचा आपल्याला, थोडा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्याने आपल्या भाजीला खूप चांगली टेस्ट येते आणि त्याला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे. लिंबू चांगला आतमध्ये गेला पाहिजे रस. तर आपल्याला स्टार्टिंगला थोडासा मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता टेक्स्चर कसं झालं आपल्या भाजीचं, किती भारी दिसते आणि नक्की टेस्टला पण एवढीच भारी असेल. यावर आपण कोथिंबीर टाकली आहे थोडी आणि या भाजीला आपल्याला थोडा वेळ हाय फ्लेमला लावली मी आणि हिला थोडा वेळ आपल्याला चांगल्या प्रकारे होऊन द्यायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं. तर मित्रांनो, आपली पावभाजी झाली आहे तयार. मी पंधरा ते वीस मिनटं त्याला लो फ्लेम केला आणि लो फ्लेमवर चांगल्या प्रकारे होऊन दिली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पावभाजी किती भारी तयार झाली आहे. बटर टाकलं आहे मी, किती भारी दिसते आहे. मी इथं ताटात पण माझी पावभाजी घेतली आहे, पाव घेतले, भाजी घेतली आहे, लिंबू घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर आपण टेस्ट करून बघणार याला कशी झाली आहे पावभाजी. तर मी घेतली थोडीशी पावभाजी, आता टेस्ट करू आपण एकदा. वाह, एक नंबर पावभाजी आली, एक नंबर. तर तुम्ही पण असंच ह्याच टाईपनी तुम्ही पावभाजी ट्राय करू शकता घरी आणि मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला तुम्ही तयार केलेली पावभाजी कशी झाली आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा.